नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम. गौतम बुद्धांचं लग्न तर झालं, पण शुद्धोधन राजा चिंतित होता की गौतम बुद्धाबद्दल केलेली भविष्यवाणी जर खरी ठरली तर वंशबुड होईल. म्हणून शुद्धोधन राजाने त्यांच्या परिवाराचा असलेला पुरोहित उदयीन याच्याशी सल्लामसलत करून गौतम बुद्धाच्या शेजारील आसपास सुंदर स्त्रिया ठेवण्याचा प्रयत्न केला, विचार केला. त्यानंतर उदयीनने त्या सुंदर स्त्रियांबरोबर सल्लामसलत करून त्यांना राजपुत्राला कसं वश करता येईल याची अनेक उदाहरणे दिली. का या स्त्रियांनी तपस्व्यांना कसं वश केलेलं आहे, देवांना कसं वश केलेलं आहे, या अशा अनेक उदाहरणं देऊन त्यांचं लक्ष फक्त राजपुत्राला वश करण्याकडे केंद्रित केलं. अशा अनेक प्रकारे त्या स्त्रियांना राजपुत्राला वश करण्याचं काम या उदयीनाने मिळवून दिलं. परंतु शुद्धोधन राजाने राजपुत्राला राहण्यासाठी तीन महल बांधले होते. एक उन्हाळ्यात राहण्यासाठी, एक पावसाळ्यात राहण्यासाठी आणि एक हिवाळ्यात राहण्यासाठी. त्या तिन्ही महलांमध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्या महलांच्या बाहेर मोठे मोठे उद्यानं बांधले होते. त्या उद्यानामध्ये प्रत्येक प्रकारची झाडं होती. त्याच्याकडे आकर्षित होऊन सिद्धार्थचं लक्ष हे एकलकोंड्याचं राहण्यापेक्षा तो संसारामध्ये मग्न होईल अशा गोष्टी केल्या होत्या. त्या सर्व सुंदर स्त्रिया सिद्धार्थ गौतम बुद्धांना वश करण्यात अपयशी ठरल्या. शुद्धोधन राजाचे आणि उदयीन या पुरोहिताचे संपूर्ण प्रयत्न वाया गेले. नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी जय भीम.